शेवगाव पाथर्डीत धडक छापेमारी, मावा तंबाखू विक्रेत्यांवर पोलिसांचा सर्जिकल स्ट्राईक. दोन लाख छप्पन्न हजारांचा मावा तंबाखू जप्त, चार आरोपी अटकेत. अहिल्यानगर पोलिसांची कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने पुन्हा एकदा अवैध धंद्यांवर मोठा हल्ला चढवला आहे. शेवगाव आणि पाथर्डी शहरात घेतलेल्या धडक छापेमारीत मावा आणि सुगंधी तंबाखू विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली. या मोहिमेतून चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या कब्जातून तब्बल दोन लाख छप्पन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शेवगाव कारवाईत आरोपी सागर लोखंडे, प्रवीण खरात आणि युनुस शेख यांच्याकडून तयार मावा, सुगंधी तंबाखू आणि मावा तयार करण्याचे मशीन जप्त करण्यात आले आहे. याची एकूण किंमत एक लाख एकाहत्तर हजार पाचशे रुपये आहे. पाथर्डी कारवाईत आरोपी अभिजित लांडे यांच्याकडून चौऱ्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीची सुगंधी तंबाखू जप्त. एकूण जप्ती दोन लाख छप्पन हजार रुपयांचा अवैध मुद्देमाल. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन स्वतंत्र पथकांनी ही धडक छापेमारी करून जिल्ह्यातील अवैध तंबाखू व्यापाराला मोठा धक्का दिला आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.